किंवा तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, कामक्रोधबंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. बस या ठिकाणी बंदी करून टाकलं, काम क्रोधाचे विकार बाहेर निघून गेले की मग मात्र त्याचं असणार पिकलिया सेंद कडूपण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. हा मग सर्व आनंदाची सृष्टी होत असते. म्हणून आता एक उदाहरण सांगतो आणि पूर्णविराम देतो. ऐका, जर आपल्याकडे या ठिकाणी जे शिवलीला अमृत पारायण चालू आहे, या शिवलीला अमृत पारायणामध्ये आपण जर पाहिलं तर आठव्या अध्यायामध्ये मला वाटतं आलंय, आठव्या अध्यायामधला शेवटचा प्रसंग आहे की शेवटच्या प्रसंगामध्ये जर विचार केला तर केवळ या ठिकाणी विचार करत असताना आपल्याला जर पाहिलं तर एक उदाहरण असं आहे की आपल्याला कोणता जरी आपण ज्या देवाची पूजा अर्चा सेवा भक्ती नामचिंतन करतो त्या देवाची आपल्यावरती कृपा व्हावी, तो भेटावा, आपली असणारी काही मागणी पूर्ण व्हावी अशी आपल्याला वाटतं. पण देव परीक्षा घेतल्याशिवाय आपलं ते पूर्ण करत नाही. आता एका आठव्या अध्यायामध्ये शिवलीला अमृतमध्ये आपलं भद्रायू नावाचा या ठिकाणी असणारा राजा आहे आणि हा राजाने त्याची असणारी कीर्तिमालिनी नावाची राणी आहे. सुंदर असा वसंत पंचमी या ठिकाणी वसंत ऋतू, पंचमी नाही पण वसंत ऋतू आहे. सुंदर रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि सुंदर असणारं ते वातावरण या ठिकाणी पक्षी किलबिलाट करतात, कोकिळा काने गाणं गाते आणि झरे वाहतात. असे सुंदर रमणीय वातावरणामध्ये दोघंही या ठिकाणी विहारासाठी निघाले. विहारासाठी निघाल्यानंतर योगायोग विहारा करता करता थांबले आणि गप्पा गोष्टी एका झाडाखाली करत बसले. झाडाखाली गप्पा गोष्टी करत असताना अचानक एका ग्रहस्थ या ठिकाणी माणसाचा आवाज आला, धावा पळा धावा म्हणून पळतोय. या ठिकाणी वाचवा कोणीतरी. पाठीमागून एका बाईचा आवाज येतोय, वाघ तर मात्र डळकारे देतोय, वाघाचा आवाज येतोय. राजा मात्र सावध झाला, धनुष्यबाण हातामध्ये घेतला. तोपर्यंत तो ग्रहस्थ तिथं आला, वाचवा कुणीतरी माझ्या पत्नीला वाचवा. आणि तोपर्यंत दादा त्या दिशेने मात्र या ठिकाणी प्रहार म्हणजे तो बाण सोडला भद्रा राजांनी आणि बाण सोडला, पण तरी तो वाघ मात्र आणि ती पत्नी असणारी हातातून निसटली. आता तो माणूस मात्र तिथं नतमस्तक झाला आणि विचारणा केली, तुम्ही आहात कोण? त्याने सांगितलं, मी भद्राय राजू राजा आहे. आणि जो ग्रहस्थ खाली पडला होता तो ब्राह्मण काका होता. त्या काकाने विचारलं, अरे तू राजा आहे म्हणतोस, जर तुला प्रजेचं संरक्षण करता येत नाही, अरे माझी फक्त पत्नी तो वाघ एवढ्या थोड्या अंतरावरती होता, काय तुझा उपयोग, काय तुझं अस्त्र शस्त्र सगळं राजापणाला कलंक आहे, आज तुझा धिक्कार असो. असं म्हटल्याबरोबर राजाच्या सुद्धा डोळ्यातून घळघळ अश्रू येऊ लागले. काय मी एवढ्या एवढ्या मी युद्ध जिंकले, एवढं मी केलं, पण आता काय करणार? त्यावेळी मात्र आता काय करणार, आता काय करणार म्हणले, मला फक्त एकुलती एक बायको होती, आता मी तिचे आम्ही दोघ जण कसं तरी संसाराचा गाडा करत होतो, हाकत होतो, आता मी काय करू, मला घरी जेवायला सुद्धा घालायला कोणी नाही. राजा म्हणला तुम्हाला काय पाहिजे ते माझ्याकडे सगळं आहे, राज वैभव सगळं, दुसरं लग्न सगळं करून देतो. काका म्हणले चालणार नाही. मग काय करू काय? त्याची नजर त्या असणाऱ्या कीर्ती मालिनीकडे गेली आणि तो म्हणायच्या अगोदर दादा एक काम कर फक्त. आता राजाने उत्तर दिलं, कारण राजा शिवभक्तीतला होता, सगळ्यातला होता, तो सामान्य राजा नव्हता. त्यांनी विचार केला आता एकच आहे, ही राणी आहे ना, हिच्या शिवार या जगात मात्र आता तुझी या ठिकाणी असणारी पूर्तता सगळी पूर्णता होईल. एक काम करतो, तुझ्यासाठी आता तुझी बायको गेली ना, मला काय दुःख असेल ते पडू दे किंवा कळू दे, पण ही असणारी माझी राणी मी तुला या ठिकाणी देतो आणि तुझं लग्न करून देतो. आता मला सांगा, तो तिथं दान दिली कोणी, कारण फक्त नुसतं दान द्यायचं होतं, पहिले शब्दाला माणसं जागत होती. राजाने दान दिली कीर्ती मालिनी आणि त्याच दिवशी त्यांच्या समोर त्यांनी या ठिकाणी ते सरण रचलं आणि सांगितलं आता मी एकतर तुझ्या तुझी पूर्तता झाली, पण मला या ठिकाणी मी योद्धा क्षत्रिय असताना मी तुझ्या पत्नीला वाचवू शकलो नाही आणि हे अस्त्रशस्त्र माझं सुद्धा जीवन व्यर्थ आहे. म्हणून त्याने ते सरण रचलं आणि तीन प्रदक्षिणा घेत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नाम उच्चार करत असताना एक प्रदक्षिणा झाली, दुसरी प्रदक्षिणा झाली आणि तिसरी प्रदक्षिणा ओम नमः शिवाय म्हणून उडी घातली. सगळं सरण जे पेटलेलं होतं आता मात्र ह्याची राख होणार होती, पण अचानक सगळंच विझलं गेलं, सगळं शांत झालं. उलट त्याच असणाऱ्या अग्नीतून भगवान शंकर आणि पार्वती माता बाहेर आली आणि त्याला अलगद बाहेर घेऊन आली आणि सांगितलं, राजा हे काय, मी तुझ्यावर प्रसन्न आहे म्हणले भगवान शंकर, माग तुला काय मागायचंय? म्हणले मला वाचवलं का देवा, मला काहीच नको, आणि जर द्यायचं असेल तर ह्याची जी पत्नी वाघाने पळवून नेली तेवढी त्याची बायको देऊन टाक, मला काय सगळं तुझ्या कृपेने सगळं आहे. आणि मग भगवान शंकर आणि पार्वती माता हसू लागली. म्हणले का? अरे म्हणले तू माझी सेवा करत होता राजा, सगळ्यात तू पूर्णत्वेला, फक्त आमची शेवटची फक्त परीक्षा होती तुझी बघण्याची. ते ब्राह्मण काका आणि ते सगळं पत्नी ते वाघ सगळे म्हणले आमचीच माया होती. कोण म्हणले? भगवान शंकर. आणि ती परीक्षा म्हणले आम्ही तुझी या भक्ताची परीक्षा आम्ही पाहत असतो आणि उलट त्याला तथास्तु म्हणून दादा आता तुला मागायचे ते माग. मग महाराज सांगतात की त्याचा असणार ते सर्व आई वडील परत या ठिकाणी भद्रवराजा काल ते असणारी ती पत्नी कीर्तिमालिनी सगळ्यांचा उद्धार करून या ठिकाणी कैलासाला घेऊन गेली. हा आठव्या अध्यायामधला असणारा प्रसंग.